पाकिस्तानच्या शहरांमध्ये स्फोटामागून स्फोट व्हायला सुरुवात झालेली आहे. हल्ला झालेल्या शहरांमध्ये आगीच्या घटना घडताना दिसत आहेत. पाकिस्ताननं ज्या पद्धतीनं भारतावर हल्ले केले याचा बदला घेतला जातोय. ईट का जवाब पत्थर से देना इसे कहते असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आताच्या घडीची एक सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. पाकिस्तानच्या शहरांमध्ये स्फोटामागून स्फोट होताना दिसतात. ज्या ज्या ठिकाणी भारतानं हल्ला केलाय त्या त्या ठिकाणी सगळीकडे मोठ्या प्रमाणावर आगीच्या घटना सुद्धा घडतायत. आगीचा डोम, आगडोम या ठिकाणी पाहायला मिळतोय. पाकिस्तान भारताचा एकही हल्ला परतवू शकत नाही, कारण त्यांची एअर डिफेन्स सिस्टीम उद्ध्वस्त करण्यात आली आहे. भारतीय तोफखान्यांनी सुद्धा मोठ्या, भारतीय रणगाड्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणावर शेलिंग करायला सुरुवात केलेली आहे. भारत पाकिस्तानच्या सीमेवर सुद्धा आता जोरदार शेलिंग सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. यानंतर आताच्या घडीची पुढची मोठी बातमी, भारतानं हल्ला केलाय. पाकिस्तान पायलट्स मध्ये भीतीचं वातावरण आहे. पाक पायलट्सचा युद्धामध्ये सहभागी होण्यास नकार देण्यात आलाय. हीच पाकिस्तानचा हाच पळपुटेपणाचा आणि घाबरटपणाचा इतिहास आहे. तो एकदा पाकिस्ताननं चाळला असता तर ही वेळ आली नसती, कारण आता पाक पायलट्सनी युद्धामध्ये सहभागी होण्यास नकार दिल्याचं पाहायला मिळत आहे. कारण भारताच्या हल्ल्यापुढे त्यांचे आता पाय थरथरतायत अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. याचं कारण जर आपण बघितलं तर पहिल्यापासून भारतानं पाकिस्तानवर हल्ले करायला सुरुवात, प्रतिहल्ले करायला सुरुवात केल्यानंतर आपण बघितलं तर एकतर त्यांचे सगळे लष्करी अधिकारी पळून जाण्याचे तयार होते. ते बलोच आर्मीनं पाकिस्तानी चौक्यांवर ताबा घेतलेला. आताच्या घडीची एक सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय, बलुचिस्तानात बलोच आर्मीनं बंड पुकारलेला आहे. मागच्या काही वर्षांपासून बलोच आर्मीनं मोठ्या प्रमाणावर पाकिस्तानला विरोध केला होता. वेगळ्या बलुचिस्तानची मागणी करण्यात आली होती, पाकिस्तानच्या आर्मीवर अटॅक करण्यात आले होते आणि आता बलोचिस्तानमध्ये बलोच आर्मीनं बंड केलेल्या अनेक बलोच नेत्यांनी मागच्या काही काळापासून पाकिस्तानच्या विरोधामध्ये उघड उघड अशा प्रकारची भूमिका घेतलेली होती. बलोचिस्तानवर पाकिस्तान सरकार, पाकिस्तान लष्कर अन्याय करते अशा प्रकारची एक भावना बलोचच्या नागरिकांमध्ये आहे आणि आता बलोचिस्तानमध्ये सुद्धा बलोच आर्मीनं बंड पुकारलाय. बलोच आर्मीनं पाकिस्तानी चौक्यांवर बलोच झेंडे फडकवलेले आहेत. वेगळ्या बलुचिस्तानची मागणी आता बलुचिस्तानमध्ये पुन्हा एकदा जोर धरताना दिसते आहे. बलोच आर्मीनं बंड पुकारलंय. काही वेळापूर्वी आपण बघितलं तर चौक्यांवर बलोच आर्मीनं हल्ला केलेला होता पाकिस्तानी चौक्यांवर आणि त्याचबरोबर पाकिस्तानचे 12 सैनिक आहेत हे बलोच आर्मीनं यमसदनी पाठवलेले होते आणि आता बलोच आर्मीनं पाकिस्तानी चौक्यांवर हल्ला करत त्यांना ताब्यात घेतलंय. पाक व्याप्त काश्मीरमध्ये सतत सायरनचा आवाज येताना पाहायला मिळतोय.
आपण बघतोय एकीकडे पाकिस्तानला LOC वर सुद्धा फायरिंगच्या माध्यमातून करारा जवाब दिला जातोय, तर दुसरीकडे एअरफोर्सच्या माध्यमातून सुद्धा पाकिस्तानची शहरच्या शहर बेचिराख करायला सुरुवात झाली आहे. तिकडे नौदल ऍक्शन मोडमध्ये आहेत. कराची असेल, त्याचबरोबर इतर जी काही बंदरं आहेत त्यांना लक्ष्य करण्यात आलेलं आहे. कराची बंदरावर सुद्धा हल्ला चढवण्यात आलेला आहे. तर INS Vikrant Karachi बंदराकडे INS विक्रांतनं झेप घेतलेली आहे. आपण बघतोय भारतानं सडेतोड उत्तर पाकिस्तानला दिलेला आहे. आतापर्यंत 100 पेक्षा जास्त मिसाईलनी पाकिस्तानवर हल्ला करण्यात आलेला आहे. पाकिस्तानची अनेक शहरं बेचिराख भारतानं केलेली आहेत. आपण बघितलं तर सळो की पळो अशी परिस्थिती पाकिस्तानच्या आर्मीची झालेली आहे. या सगळ्यामध्ये आपण बघितलं तर पाकिस्तानी वैमानिकांनी सुद्धा आता या हल्ल्यामध्ये आणि या युद्धामध्ये सहभागी होण्यास नकार दिलेला आहे, कारण भारताबरोबरच्या युद्धामध्ये सहभागी होणं म्हणजे स्मशानात लाकडं जाण्यासारखी परिस्थिती आहे. हे पाकिस्तानमधल्या लष्करातल्या वैमानिकांना सुद्धा कळलेलं आहे, सैनिकांना कळलेलं आहे, अधिकाऱ्यांना कळलेलं आहे आणि त्यामुळे आता त्यांनी पळपुटेपणाची भूमिका, पाकिस्तानचा जो इतिहास राहिला आहे ती घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आणि त्यामुळे पाकिस्तानचे सकाळपर्यंत काय अवस्था होईल याचा अंदाज आता संपूर्ण जगाने लावला असेल. आपण तर ही लाईव्ह दृश्य बघतोय, प्रत्येक क्षणाचे अपडेट zee 24 taas तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे.